सोलापूर शहरामध्ये खळबळजनक घटना घडली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक मोठ्या चोरीचा डाव उधळून लावण्यात पोलिसांना आले यश. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV world live news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूरमध्ये सरकारी तांदळाच्या चोरीचा डाव उधळून लावण्यात पोलिसांना अखेर आले यश. सोलापूरच्या रामवाडी येथील शासकीय रेशन गोदामातून चोरीचा मोठा कट पोलिसांनी आणि अन्न पुरवठा विभागाने संयुक्तपणे उधळून लावला आहे. ही धडक कारवाई गुरुवारी दुपारी करण्यात आली, ज्यात तब्बल 12,60,000 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. रामवाडी परिसरात जिथे सरकारी रेशनच्या तांदळाची मोठी चोरी रोखण्यात पोलिसांना अखेर आले यश. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर त्यांनी तात्काळ विशेष पथक घटनास्थळी पाठवले. घटनास्थळी पोलीस पोहोचल्यानंतर पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे, API काटे तसेच अन्न पुरवठा विभागाचे नंदकिशोर डोके आणि राजेश रामपुरे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. यामध्ये 230 पोती तांदूळ, एक ट्रक, एक टेम्पो, एकूण किंमत 12,60,000 रुपयांचा मुद्देमाल. ट्रकमधून बेकायदेशीररित्या टेम्पोत तांदूळ भरला जात असल्याचे दिसले. टेम्पो चालकाकडे कोणतीही पावती किंवा अधिकृत परवाना नव्हता. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. यामध्ये गंगाधर खोबरे वय 36, राहणार शिवगंगानगर शेळगी, राहुल गंगावणे, अल्लाउद्दीन शेख राहणार मड्डी वस्ती सोलापूर. ही कारवाई सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पार पडली असून अधिक तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे सरकारी धान्याच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. NGTV world लाईव्हसाठी मी बंदगी, सोलापूर.